औंढा तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या पिकासह जमिनी गेल्या खरडून, शेतकऱ्यांचे न भरून निघणारे झाले नुकसान. दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री झालेल्या पावसाने सिरसम, लोहरा, पिंपळदरी, सावरगाव, धोत्रा, पळसोना, बोरजा, खडकद, वर्राडी, भटसावंगी येथे अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसामुळे व लोहरा येथील तळे फुटल्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांनी पस- पेरलेल्या पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या जमिनी खरडणे, शेती साहित्य, विहीर बुजणे, विद्युत पोल, पाईप, डीपी, आंब्याचे व इतर फळबागांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे पीक नाही तर जमीनच वाहून गेल्या. मौजे लोहरा, पिंपळदरी आणि इतर गावातील शेतकऱ्यांच्या ढगफुटीमुळे आणि पाझर तलाव फुटल्यामुळे पिकांचे तर नुकसान झालेच, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनीच वाहून गेल्या. गावातील शिवारात पाझर तलाव फुटल्यामुळे सुपीक जमिनीत मोठमोठे दगड धोंडे वाहत आले. तसेच मोठमोठे वृक्ष, आंबा, लिंब, सागवान दगडाच्या मारामुळे जमीनदोस्त झाले आहेत. तर जवळपास बारा ते पंधरा डीपी वाहत गेल्याने तात्काळ पंचनामे करून तातडीने मदत देण्यासाठी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देत हिंगोली जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून नुकसानग्रस्तांना तातडीने योग्य तो मोबदला देण्यासाठी संपर्क केला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, डॉक्टर रमेश मस्के, पंजाब गडदे, केशव चिकाडकर, पंकज होडबे यासह शेतकरी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.